नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण आदर्श विद्यामंदिर या ठिकाणी आहोत. 2 दिवसानंतर या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, त्याच्याबद्दलची माहिती जाणण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण लवकर त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
आता 2 दिवसानंतर आपल्याकडे कार्यक्रम होणार आहे, नक्की काय काय कार्यक्रम होणार आहे?
हो. 19 ते 21 डिसेंबर 2024 प्राथमिक ते ज्युनियर कॉलेज असा एकंदरीत 3 दिवसाचा जो काही वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सर्व विद्यार्थ्यांना त्याचा आस्वाद घेता यावा या दृष्टिकोनातून पारितोषिक वितरण, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या ज्या काही कला आहे त्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं जे काही आयोजन केलं गेलेलं आहे, या कार्यक्रमासाठी विविध पाहुण्यांनी सुद्धा आपली उपस्थिती लावलेली आहे. त्याचबरोबर सर्व शाळेचे सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचा या कार्यक्रमामध्ये सहभाग आहे. त्याचबरोबर सर्व विद्यार्थी, या विद्यार्थ्यांनी घेतलेले कष्ट आणि त्याचं चीज व्हावं या दृष्टिकोनातून त्यांना एक वाट करून देण्याच्या दृष्टिकोनातून जो काही प्रयत्न हा उपक्रम म्हणून शाळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चालू करते किंवा मानस ठेवलेला आहे. त्या सर्व कार्यक्रमासाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
याची वेळ किती असणार आहे संध्याकाळी सकाळची?
सकाळी साधारणपणे 10 वाजता कार्यक्रम चालू होईल आणि दुपारी 3 वाजता आपण सांस्कृतिक गुणदर्शनाचा कार्यक्रम घेणार आहोत.
हां, मग असं करूयात ना, करूयात ना. हां हां मी.
दालनामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा 12:30 वाजता यायचे. प्रत्येक वर्गातील जे कार्यक्रमामध्ये विद्यार्थी आहेत सर त्यांनी 12:30 ते 2:30. आणि पवार मॅडम तुम्ही मागे थांबा तिथे. इकडे बोलणारे विद्यार्थी यायचे, जो प्रॅक्टिसला येणार नाही त्याला फोन करायची वेळ कोणावरही आणायची नाहीये. समजलं ना सगळ्यांना? सगळ्यांना समजले?
प्रॅक्टिसला आहेत त्या आपण सर्व मुली मुलं ग्राउंडवर येतील. गदाडे, श्रेयस महाले, समर्थ घुले, ज्ञानेश्वर कापसे, पलक झगडे, वेदांत गादेकर, कीर्ती सावळे, हर्षवर्धन पाटील, तन्वी जाधव.
उद्याची सगळ्यांना सूचना समजली? आता परवाची महत्वाची सूचना, ग्रुप वर्क तर
चांगली जाईलच.